मकर राशि वादळ येण्यापूर्वीची शांतता. ऑगस्ट दोन हजार पंचवीस हिशोब पूर्ण व्हायची वेळ आता आलेली आहे. मकर राशी या राशीचा स्वभाव एक विचित्र गूढतेने भरलेला असतो. ही व्यक्ती दिसते तितकी थंड आणि स्थिर नसते. तिच्या आत खोल खोलवर चाललेली एक युद्धभूमी असते, जी फार थोड्या लोकांना दिसते. मकर राशीचा एक ठाम नियम असतो, मी माफ करू शकत नाही, पण विसरूही शकत नाही. कधी काळी कुणीतरी त्यांच्या भोळ्या विश्वासाचा फायदा घेतलेला असतो, कुणीतरी त्यांचं नाव बदनाम केलं असतं अथवा त्यांचे श्रेय दुसऱ्यांनी लाटलेलं असतं. आयुष्याच्या एखाद्या टप्प्यावर त्यांनी शांतपणे अन्याय सहन केलेला असतो, कोणालाही दोष न देता, पण त्यांचं अंतरंग ते कायम लक्षात ठेवत असतात. मकर राशीला नियतीने नेहमीच परीक्षा घेतल्यासारखं वाटतं की मी इतकं प्रामाणिक राहूनही का दुःख सहन करत आहे. पण ब्रह्मांडाला एक गोष्ट माहिती असते, मकर राशी ही सहनशील असते, पण दुःख विसरणारी नसते. आता वेळ जवळ आली आहे, एक जुना हिशोब पूर्ण होण्याची, एक तडपलेली वेदना उलगडण्याची आणि मकर राशीची आंतरिक आम्ही उभ्या असलेल्या न्यायाच्या देवतेने आपली तलवार उचलण्याची. दोन हजार पंचवीस सालच्या उत्तरार्धात शनी, गुरु आणि मंगळ यांचे जे ग्रह संयोग तयार होत आहेत ते मकर राशीच्या आयुष्यातील जनतेला उत्तर देणारा काळ सुरू करत आहे. जे शांत होते ते आता जागृत होणार आहे. जे पाठ फिरवली होते त्यांना ते पुन्हा तुमच्याकडे वळणार आहेत. पण यावेळी उत्तर तुमच्याकडे असेल आणि निर्णयाची वेळ ब्रह्मांडाकडून येणार आहे. जुना हिशोब पूर्ण होताना मकर राशीचे आयुष्य एक काळ असा असतो जेव्हा त्यांच्यावर इतरांनी केलेली अन्यायाची ओळख फक्त एक प्रसंग नसते, ती त्यांच्या अस्तित्वावर एक काळी छाया बनते. हा जुना हिशोब म्हणजे फक्त भूतकाळातील घटना नाही, तर मनावर कोरलेली खोल जखम आहे, जी इतकी खोलवर रुजलेली असते की त्यांचं दुःख शब्दात मांडता येत नाही. कधीकाळी घेतलेला कोणता कोणाचा तरी कठोर निर्णय, एखाद्या प्रिय व्यक्तीने केलेला विश्वासघात, स्वतःच्या काळातच मिळालेली उपेक्षा, कधी एखाद्या स्वप्नांचा विघटन, हे सगळं मकर राशीच्या शांततेतून घडून गेलेलं असतं. या वेदनांमध्ये एक आग व्हायचं आहे. दोन हजार पंचवीसमध्ये तो क्षण जवळ येत आहे. कोणते ग्रह करत आहेत निर्णय? ग्रह फक्त आकाशातले चमकते बिंदू नाहीत, तर ते आपल्या कर्माचा आरसा आहेत. दोन हजार पंचवीसमध्ये मकर राशीच्या डोक्यावर एक अद्भुत निर्णय तयार होत आहे. शनी न्यायाचा देव, मकर राशीचा अधिपती, आता तो मकर राशीच्या कर्मक्षेत्रात बसून निर्णय देत आहे. जो कर्म करतो त्यालाच फळ मिळेल. गुरु उद्याचा आशीर्वाद उद आयुष्याला दिशा देतो. तो आता मकर राशीच्या आत्मिक आणि समाजातील क्षेत्रात शुभ ऊर्जा देतोय. मंगळ संघर्ष आणि निर्णयाचा प्रतिनिधी, तो आता मकर राशीला गप्प बसू देणार नाही. आतापर्यंत सहन केलेलं सगळं बाहेर पडायला लावणार. हे ग्रह मकर राशीच्या दशा, अंतर्दशा आणि गुजरात असा त्रिवेणी संगम तयार करत आहे की ज्यांनी तुमचं शोषण केलं त्यांना त्यांच्या कर्जाचे उत्तर द्यावं लागणार आहे. तो जुना शत्रू बाजार संबंध केवळ उघड शत्रूशी नसतो, तो कधी कधी घरातील, मनातील किंवा कधी काळी हृदयात बसलेली व्यक्तीशी असतो. मकर राशीचं आयुष्य अशा व्यक्ती येतात ज्या प्रेमाच्या मुखवट्याखाली धोका लपवून असतात. कदाचित एखादा नातेवाईक ज्याने वारसा नाकारला, जुना मित्र ज्याने यशाच्या क्षणी पाठ फिरवली, अथवा एखादा सहकार्य ज्याने तुमच्या कष्टाचं श्रेय स्वतःवर घेतलं. कधीकधी तो शत्रू तुमच्या मनातील भीती, अपराध भावना किंवा न्यूनगंड देखील असतो. दोन हजार पंचवीसचा ग्रहसंयोग हा सगळ्यांना समोर आणणार आहे आणि हा काळ केवळ त्यांच्या मुखवट्यांना नाही फाडणारा नसून तर मकर राशीला त्यांच्यापासून कायमचा मुक्त करणारा ठरणार आहे. हिशोब फक्त बाहेरचा नाही, अंतर्मनातही नाही. काही हिशोब आयुष्याचे नसतात, ते आत्मविरोशन आत्मविशेष असतात. मकर राशीने खूप वेळा स्वतःलाच दोष दिलेला असतो. मी का गप्प बसलो? मी का नाही लढलो? मी हेच का सहन केलं? अशा प्रश्नांची साखळी साखळी त्यांना आतूनच पोखरत असते. दोन हजार पंचवीस हे वर्ष एक आत्मप्रबोधन घेऊन येत आहे. शनी आणि गुरु एकत्र सांगत आहेत, हे तुझे अपराध नाही, हे तुझं शौर्य आहे. मकर राशी आता स्वतःला माफ करणार, स्वतःच्या मर्यादांवर विजय मिळवणार आणि हेच खरे कर्म हिशोबाचे पूर्णत्व ठरणार. नंबर पाच आहे हिशोबात पूर्ण होण्याची वेळ, तारखा आणि कालखंड. या हिशोबाची वेळ एक वळणावर येऊन उभी आहे आणि त्याविषयी ग्रह योगानुसार खालील कालखंड विशेष परिणामकारक ठरतील. श्रावण सोळा जुलै ते चौदा ऑगस्ट दोन हजार पंचवीस शनी मंगळाचा योग संघर्ष ओफाळून उफाळून येईल. जुने मुद्दे उघड होतील. भाद्रपद अश्विन ऑगस्ट शेवट ऑक्टोबर गुरूंचा आशीर्वाद निर्णय प्रक्रियेला दिशा देईल. मार्गशीर्ष महिना डिसेंबर दोन हजार पंचवीस हिशोब पूर्ण होण्याचा कालखंड. ज्यांनी तुमचा रस्ता अडवला त्यांना आता थांबवलं जाईल. या काळात मकर राशीला जरी भावनिक आव्हान असली तरी त्यामागे मोक्ष आणि न्याय लपलेला असेल. हा शक्तिशाली मंत्र आणि आचरण मकर राशीला हा संघर्ष जिंकण्यासाठी आध्यात्मिक आयुक्ती वापरावी लागेल. केवळ कृती नाही तर शुद्ध विचार आणि संकल्पशक्ती हवीच. शनिवारी उपवास, काळे वस्त्र परिधान करा आणि लोखंडी वस्तूंचे दान करा. मंगळवारी फुलं आणि गूळ दान करा. अंतर्मनासाठी दररोज सकाळी दहा मिनिटे ध्यानधारणा करा. मी मुक्त आहे, मी समर्थ आहे या संकल्पनेने हे उपाय केवळ ग्रहांना प्रसन्न करत नाहीत तर तुमचं अंतरंग जागृत करतात आणि हिशोब फक्त पूर्ण होत नाही तर तो शांतीत रूपांतरित होतो. मकर राशीच्या शांततेचे मा मागचं वादळ आता उघड होणार आहे. मकर राशी फक्त एक चिन्ह नाही, ती एक यात्रा आहे. कर्माची, सहनशीलतेची आणि अखेरच्या न्यायाची. आजवर तुम्ही खूप वेळा काही गिळून घेतलं, बोललं नाही, पण सहन केलं. तुमच्यावर अन्याय झाला पण तुम्ही रडत बसला नाही. आयुष्य पुढे नेत राहिलात. पण आता ब्रह्मांडाने स्वतः पुढाकार घेतला आहे. तुमच्यावर शांततेने किमतीचा हिशोब मांडायचा. दोन हजार पंचवीसच्या उत्तरार्धात येणारे ग्रहसंयोग म्हणजे तुमच्या कर्माचे उत्तर. ज्यांनी तुमच्यावर अन्याय केला त्यांना आता त्यांच्या कर्माचे फळ मिळणार आहे, तेही ब्रह्मयोगाच्या माध्यमातून, जिथे न्याय थांबत नाही, पूर्ण होतो. हा काळ केवळ सोडायचा नाही तर मुक्ततेचा आहे. हा काळ केवळ न्याय मिळवायचा नाही तर स्वतःला समजून घेण्याचा आहे. हा काळ केवळ दुसऱ्यांना हरवण्याचा नाही तर स्वतःला जिंकण्याचा आहे. मकर राशीचे लोक आयुष्यभर शांतच सेनापती असतात. ती रानात उतरतात, गाजवायलाच लागतात. आता वेळ आलेली आहे. तुम्ही तुमचं जेवण जीवन, तुमची ऊर्जा, तुमची सत्यता आणि तुमचा स्वाभिमान परत मिळवावा. कधी काळी ज्यांनी तुमचं मन दुर्बल समजलं त्यांना ब्रह्मांड दाखवेल की मौनातही आक्रोश असतो आणि संयमातही एक प्रचंड शक्ती असते. तुमचा जुना हिशोब पूर्ण होणार आहे आणि यावेळी तो तुमच्या हातून नव्हे तर निरीक्षण न्यायालयातून होणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय.